नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तुकारामाचा एक सुंदर अभंग म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. देह देवाचे मंदिर. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. जशी ऊसात हो साखर, जशी ऊसात हो साखर, जशी ऊसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर, तसा देहात हो ईश्वर. जसे दुग्धामध्ये लोणी, जसे दुग्धामध्ये लोणी, तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. देव देहात देहात, देव देहात देहात, का हो जाता देवळात, का हो जाता देवळात. तुका सांगे मूढ जना, तुका सांगे मूढ जना, देही देव का पहाना, देही देव का पहाना. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, हे फक्त दोन कडव्याचं सुंदर भजन आहे आणि अतिशय जुनं आहे, पण ठेका खूप सुंदर आहे. सगळ्यांनी मिळून म्हटलं की खूप छान वाटतं. जरा उंच चाल आहे, म्हणायला थोडंसं अवघड आहे, पण एकदा दोनदा म्हटलं की त्याची सवय होऊन जाते आणि छान वाटतं. तर हे भजन मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिरिक्स टाकलेले आहे. तुम्ही आवडलं तर भजन तर ते लिहून घ्या मैत्रिणी तुमच्या शेअर करा. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.